1949चा बिहार सरकारचा महाबोधी बुद्धविहार ऍक्ट रद्द करा, महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, या एकमेव मागणीसाठी हे आमरण उपोषण आज लातूर शहरामध्ये प्रारंभ होत आहे. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीत समर्पित होऊन बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पमाला अर्पण करून थोड्याच वेळामध्ये या धरणे आंदोलनाला गांधी चौकामध्ये प्रारंभ होत आहे. बांधवांनो, या देशामध्ये सत्य कधी बोलल्या जात नाही. या देशामध्ये सातत्याने सत्य दडपल्या जाते. जिथं जिथं भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली, सिद्धार्थ गौतमाला ज्ञानाची प्राप्ती झाली, ज्या बोधिवृक्षाखाली ते सम्यक समृद्ध झाले, त्या वज्रासुराच्या ठिकाणी सम्राट.